मॉलमध्ये गेल्यानंतर आहे ना, कुठले कपडे घेऊ हाच माझ्यापुढे सगळ्यात मोठा प्रश्न असतो. अवघड म्हटलं म्हणजे मला सुचतच नाही, शूट करू की काय बघू की घेऊ. आज काल मी दादरला गेले होते स्टार मॉलमध्ये. कपडे एवढे सुंदर सुंदर होते ना, खरंच खूप छान होते. पण एवढंच आहे की कॉस्टली पण असतात. कॉस्टली म्हणजे काय, लेबल आणि बॉक्स लावला की झालं, त्याचे पैसे वाढतात, दुसरं काही नाही. स्टार मॉलमध्ये ना तीन फ्लोअर आम्ही अक्षरशः फिरलो, पण खरंच कपडे खूप छान छान होते. किड्स वेअर तर एवढं सुंदर होतो ना. आता याच्यातला हा ड्रेस मला आवडला होता, पण त्या ड्रेसची किंमत होती जवळपास चौतीसशे रुपये आणि विशेष म्हणजे माझ्या पर्समध्ये तेवढेच पैसे होते, त्याच्यामुळे मग मी तो कॅन्सल केला. मग हार्दिकला काही टी शर्ट, ट्रॅक, रिदिशाला ड्रेस, मला एक ड्रेस. मी काय घेतलं ते तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. आता किड्स वेअरमध्ये एवढे छान छान ड्रेस होते ना, फक्त थोडंसं कॉस्टलीच असतं. कॉस्टली म्हणजे ते तुम्हाला मी आधी सांगितलं ना, बघून थोडंसं हे होतं. नॉर्मल माणसं इथे कपडे नाही घेऊ शकत, खरंच खूप महाग असतं, पण घेणारे घेतातच. त्याच्यानंतर सगळं मॉल असं फिरून झाला आणि दमायला तर एवढं झालं होतं ना, फिरून फिरून मी खूप थकले होते. फायनली आमचं बिल वगैरे झालं. बिल आमचं झालं होतं तीन हजार. नंतर खूप भूक लागली होती फिरून फिरून. त्याच्यानंतर इथे आईस्क्रीम येऊ म्हटलं, पण एक आईस्क्रीम शंभर रुपयाला होती. हार्दिकला म्हटलं नको, बाहेर खाऊया. नंतर आम्ही असं निघालो. पाच वाजता गेलो होतो घरातून, साडेआठ वाजले घरी यायला. नंतर बाबा लाईनमध्ये कसं तरी उभं राहिलो आणि बस भेटली आणि पटकन आलो. Thank you for watching, bye.